हो मंडळी हो, हॉटस्पॉट इथंच आहे बर का. तर मग चला चॅनलला सबस्क्राईब करा आणि घंटी नक्की वाजवा.
श्री सरस्वती नमः. श्री गुरुचरण कमलेभ्यो नमः. ध्येयं सदा परिभवगनमभीष्टदोहं तीर्थास्पदं शिवविरिञ्चिनुतं शरण्यं भृत्यार्तिहं प्रणतपालभवाब्धिपोतम् वन्दे महापुरुषते चरणारविन्दम्. बंसी विभूषितकरा नवनीरदाभा पीताम्बरा धरुणबिम्बफलाधरोष्ठा पूर्णेन्दुसुन्दरमुखा अरविन्द नेत्रा कृष्णात् परं किमपि तत्त्वमहं न जाने। सच्चिदानन्द रूपाय विश्वोत्पत्त्यादिहेतवे तापत्रय विनाशाय श्रीकृष्णाय वयं नमः। यं प्रभजन्तमनुपेतं मपेतकृत्यं अभिनेदु त्वं सर्वभूतहृदयं मुनिमानतोऽस्मि। सर्वांनी हात जोडा, थोडा गेन दे. जय जय श्री राधा रमण, जय जय नवल किशोर, जय गोपी चित चोर प्रभो, जय जय माखन चोर। गोपाल कृष्ण भगवान की श्रीमद् भागवत महापुराण की श्री श्री कात्यायनी माता की श्री शुकदेव जी भगवान की श्री परीक्षितजी महाराज की राधा रानी सरकार की पवन सूत हनुमान की जय जय श्री राधे, जय जय श्री राधे, जय जय श्री राधे।
जय। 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 जय, जय, जय।
आपल्या मनाला आणि वाणीला पवित्र करण्यासाठी आपण थोडंसं नामसंकीर्तन करणार आहोत. सगळ्यांनी उठून उभं राहा. इथे परंपरा अशोक काका खूप वर्षापूर्वीची ना कथेची, अजूनही ह्या काल असतात मला कळत नाही. सर्वांनी उठून उभं राहायचं. आणि इकडं तरी थोडीफार दिसते 5-25 संख्या, पण इकडं तर दोनच आहेत. बाकीचे पुरुष रोजगार हमीला गेले का?
राधे राधे गोविंद गोविंद राधे श्री राधे राधे गोविंद गोविंद राधे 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 गोविंद गोविंद राधे।
श्री राधे. अरे हाला, पहा कथेचे 5-6 दिवस निघून जातील गड्या. आवाज द्यायला मग कोणी म्हणणार नाही तुम्हाला नृत्य करा, मग कोणी म्हणणार नाही तुम्हाला भजन करा. एवढ्या 7 दिवसामध्ये तुम्हाला भजन करता येईल गड्या. मी सांगते तुम्ही हालाडुला. भजनामध्ये टाळी वाजवायची असते, भजन करायचं असतं. तोंड उघडलं की आतलं पाप बाहेर येतं. माझं ऐका आता आणि मग भजन करा. भजन करताना तोंडाने भजन केलं की आतलं पाप बाहेर येतं. मग आता जे आतलं पाप असतं बाहेर आलेलं ते कुठे बसतं? माणसाच्या डोक्यावर बसतं. मग भजन करताना थोडंसं हलायचंय डुलायचंय. मग आपलं पाप कुठे जातं? शेजारच्या डोक्यावर बसतं. मग एकानेच नाही हलायचं, शेजारी हलत डुलत असेल तर आपणही हलायचं. सर्वांनी हात वरती घ्या एकदा. तुम्ही फार आळशी आहात गड्या. मी एवढ्या कथा माझ्या आयुष्यामध्ये केल्या अशोक भाऊ, एवढ्या आळशी माझ्या आणखी कथेमध्ये श्रोते मी पाहिलेच नाही गड्या. तुम्ही खूप आळशी आहात गड्या. आणि जो आयुष्यामध्ये जीवनात आळशी असतो ना त्याला परमात्मा कधीच प्राप्त होत नाही. आळशी माणसाला, ज्याला जीवनामध्ये परमात्मा प्राप्त करायचा आहे, काहीतरी ध्येय निश्चित करायचंय, त्याने आपल्या जीवनातला आळस सोडायचा. तुम्हाला माहिती आहे, तो माणूस हलत नसतो, डुलत नसतो. कोणता? जो खुंटिलेला असतो माणूस, तो खुंटिलेला माणूस कळतो तुम्हाला? तो हलत नसतो, डुलत नसतो. आपण जिवंत माणसं आहोत. भजनामध्ये जो हलत नाही आणि डुलत नाही तो दगडच आहे गड्या, तो मेलेला आहे, मेल्याहून मेलेला. जो भजनात हलत नाही आणि डुलत नाही. भजनामध्ये आणि कथेमध्ये आल्याच्या नंतर निर्जीव वस्तू सुद्धा सजीव होतात. आपल्याकडचा टाळ निर्जीव आहे, पण तरी तो भजनात आला की नाचू लागतो, गाऊ लागतो. विना निर्जीव वस्तू आहे तरी सुद्धा भजनात आला की वाजू लागतो. तबला निर्जीव आहे तरी सुद्धा भजन म्हणतो. महाराज जे वाजवतात हे सिंत आहे ना, हे निर्जीव वस्तू आहे, पण भजनामध्ये कथेमध्ये आलं की ते सुद्धा भजन म्हणू लागतं. आम्ही निर्जीव आहोत का? अरे मानात हलवा, आपण निर्जीव आहोत का? आता हलताल ना, डुलताल ना? जी बाई हलणार नाही, डुलणार नाही, तिला तिच्या शेजारणीची शपथ. तुम्हाला शपथ आहे गड्या. काका, मंदिर कोणत्या देवाचं आहे? मारुती रायाचं ना. जो व्यक्ती आता भजनात हलणार नाही, डुलणार नाही गड्या, त्याला मारुती राय पाहून घेतील. आता एकदा हात वरती घ्या, एकदा इकडे टाळी वाजवायची आणि एकदा इकडे टाळी वाजवायची. महाराज भजन म्हणा.
गोविंद राधे गोविंद गोविंद राधे गोविंद गोविंद राधे गोविंद राधे गोविंद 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 गोविंद राधे गोपाल राधे गोविंद राधे गोविंद गोविंद राधे
श्री राधे. वा वा, हला हला हला. श्री राधे. मागच्या महिला, मागच्या महिला हला. वा वा, क्या बात है. मागच्या महिला हला हला.
गोविंद राधे राधे गोपाल राधे गोविंद राधे गोविंद गोविंद राधे राधे गोपाल राधे गोविंद राधे गोविंद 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 गोविंद राधे गोविंद.
श्री राधे. जय हो. श्री राधे, श्री राधे, श्री राधे. वा वा, जय हो. अरे हला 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 हला. मागच्या महिला.
श्री राधे.
गोविंद राधे गोपाल राधे गोविंद राधे गोविंद, गोविंद राधे गोपाल राधे गोविंद राधे गोविंद. विठ्ठल माझा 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 विठ्ठल माझा मी विठ्ठलाचा.
जय हो.
माझा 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 विठ्ठल माझा मी विठ्ठलाचा. विठ्ठल माझा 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 विठ्ठल माझा मी विठ्ठलाचा.
श्री राधे.
विठ्ठल माझा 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 विठ्ठल माझा मी विठ्ठलाचा.
जय हो. हरी बोल. श्री राधे.
विठ्ठल माझा विठ्ठल माझा मी विठ्ठलाचा. विठ्ठल माझा विठ्ठल माझा मी विठ्ठलाचा.
श्री राधे.
विठ्ठल माझा विठ्ठल माझा मी विठ्ठलाचा. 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 विठ्ठल माझा मी विठ्ठलाचा. विठ्ठल माझा विठ्ठल माझा मी विठ्ठलाचा. विठ्ठल माझा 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 विठ्ठल माझा मी विठ्ठलाचा.
श्री राधे. जय हो.
माझा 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 विठ्ठल माझा मी विठ्ठलाचा.
श्री राधे. जमल्या का? श्री राधे. जय हो.
हरी बोल. जय हो.
विठ्ठल माझा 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 माझा, विठ्ठल माझा मी विठ्ठलाचा.
हा हा, टाळी टाळी. जय हो, टाळी वाजवा.
विठ्ठल माझा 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 माझा, विठ्ठल माझा मी विठ्ठलाचा. विठ्ठल माझा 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 माझा, विठ्ठल माझा मी विठ्ठलाचा. विठ्ठल माझा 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 माझा, विठ्ठल माझा मी विठ्ठलाचा. विठ्ठल माझा मी विठ्ठलाचा. विठ्ठल माझा मी विठ्ठलाचा.
गोपाल कृष्ण भगवान की.
भगवान की जय.
सर्वांनी खाली बसा. एक जण.
हो मंडळी हो, हॉटस्पॉट इथंच आहे बर का. तर मग चला चॅनलला सबस्क्राईब करा आणि घंटी नक्की वाजवा.